नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की उद्या सत्तावीस जुलैला मैदान आहे सोन सोन्या पन्नास पन्नास. तर या मैदानात बकासुर कितव्या गट क्रमांकात पळणार आहे, कितव्या तासात पळणार आहे, आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो.
गड क्रमांक सतरा तास क्रमांक एक कावार फॅन्स क्लब गडशिंदी ब पावती नंबर दोनशे एकोणपन्नास. दोन वरती श्री स्वामी समर्थ प्रसन्न तळवे फलटण अ पावती नंबर एक. तीन वरती बादशाह टेस्टर फॅन्स क्लब वाई पावती नंबर चारशे सहासष्ट. चार वरती रणजित फौजी सुभाष जाधव जाधववाडी पैलवान दादा ढोपे फोंड शिरस क पावती नंबर पंधरा. पाच वरती शंभू महादेव प्रसन्न सुशांत फौजी डायमंड ग्रुप जिंती ब पावती नंबर दोनशे एकसष्ट. सहा वरती माजी सरपंच शंकर बेलदार पाटील सरडे अ पावती नंबर तीनशे अडुसष्ट. सात वरती श्री दर्याबा प्रसन्न कुमारी साक्षी नरळे कुमारी तनिष्का नरळे पर्यंती अ पावती नंबर तीनशे एकसष्ट. आठ वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिलसेठ धुमाळ स्वामिनी सचिन घरत कडाव पावती नंबर दोनशे अठ्ठावीस. आणि गडी क्रमांक सतरा तास क्रमांक नऊ श्री बाळूमामा प्रसन्न पैलवान सचिन हांडे हनुमंत हांडे मोठेवाडी क पावती नंबर चारशे नव्वद. आगडी क्रमांक सतरा.